महाराष्ट्र सरकारच्या VAT TAX धोरणाचा जाहीर निषेध करत permit room beer bar restaurant F L three मधील मद्य विक्रीवर महाराष्ट्र शासनाने VAT टॅक्सच्या नावाखाली लादलेला दहा टक्के टर्न ओव्हर टॅक्स आणि दरवर्षी भरमसाठ होणारा परवाना नूतनीकरण फी रद्द करणे, तसेच मद्यविक्रीतून शासनाचा महसूल वाढविण्यासाठी मद्यविक्रीवर फर्स्ट पॉईंट टॅक्स लागू करण्याच्या आग्रही मागणीसाठी परमिट रूम व बिअर बार रेस्टॉरंट धारक व ग्राहक यांचे फार मोठे आर्थिक नुकसान होणार असल्यामुळे व अन्यायकारक टॅक्स वाढ रद्द व्हावी यासाठी करमाळा तालुक्यातील शहर व ग्रामीण हद्दीतील सर्व permit room beer bar restaurant धारकांनी सोमवार दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण दिवस परमिट रूम बंद ठेवण्याचा निर्णय करमाळा तालुक्यातील परमिट रूम धारकांनी एकमताने घेतलेला आहे. तरी याबाबतीत बोलताना Karmala taluka permit room and bar असोसिएशनचे पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे.
Karmala taluka permit room beer bar असोसिएशनच्या वतीने आज महाराष्ट्र शासनाने जे परमिट रूम धारकांना दहा टक्के अधिक VAT लावला आहे, याच्या निषेधार्थ आम्ही संपूर्ण Karmala Karmala taluka permit room beer bar association निषेधार्थ बिअर बार बंद करत आहे.
नेमकं कधी आहे? कधी कोणत्या त्या दिवशी?
आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आम्ही हा बंद पुकारला आहे आणि आमचे पूर्ण तालुक्यातले परमिट रूम बिअर बार हे बंद आहेत. महाराष्ट्र
आज महाराष्ट्रात पण पूर्ण बंद आहे.
बरं, म्हणजे आज अ, सर्वच beer bar permit room association
permit room association हा महाराष्ट्र राज्यातले वीस हजार परवानाधारक या ब- बंदात सहभागी झालेले आहेत.
बंदमध्ये सहभागी आहे.
अ, नवीन परवाने जारी करायचे किंवा जुने रद्द करायचे असं काहीतरी निर्णय होत आहे सरकारचा, काय सांगाल याविषयी?
त्याबद्दल नाही आमचं काय.
ती वाईन वाईन शॉप बद्दल चालू आहे, ती बार बद्दल काही नाही.
बरं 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 त्याबद्दल
ती वाईन शॉपचे
आम्ही परमिट रूमच्या दहा टक्के VAT वाढी संदर्भात निषेधार्थ बंद आहे.
हां, म्हणजे याचा अ, तुमच्यावर म्हणा किंवा ग्राहकांवर कशा प्रकारे फटका बसणार आहे?
आर्थिक आर्थिक भुर्दंड ग्राहकाकडनं आम्हाला घ्यावा लागतो परत.
रेट वाढल्यामुळं
बरं बरं
आमची मागणी की हा टॅक्स जो तुम्ही लावताय तो एम आर पी इन्क्लुडिंग करून लावा,
बरं
तुमची शंभर टक्के वसुली पण होईल व रिकव्हरी करायची भानगड बी राहणार नाही काही,
हं, हं.
कर चुकीचा बी प्रकार होणार नाही,
कर चुकीला बी आळा बसेल त्यामुळे, आणि एम आर पी मुळे सर्व ऑल ओव्हर तुमचे कलेक्शन पण वाढेल.
हं. बरं, म्हणजे आता हा अतिरिक्त भार जो आहे तो तुमच्या एक परमिट रूमच्या याच्यावर पडतोय, बार बार आणि परमिट रूमच्या याच्यावर.
हो, बारवाल्यांना बार हा आम्हाला विक्रीवर दहा टक्के शासनाने टॅक्स लावलाय VAT रुपये, त्या त्याबद्दल आम्ही या मोर्चात सहभागी आहे.
बर बर
दोन हजार तेवीस नोव्हेंबरला हा पाच टक्के होता, पण दोन हजार तेवीस नोव्हेंबरला हा दहा
बर बर
नंतर ना.
टक्के करण्यात आला. आता जवळजवळ त्याला दोन वर्षे पूर्ण होत आहे.
बर हं.
त्यानंतर आणि परवाना शुल्कची फी पण आमची दरवर्षी पंधरा टक्के वाढ करण्यात आलेली आहे.
बर
आता एक्साईज ड्युटी जर तुम्ही बघितलं, साठ टक्के वाढ झालेलीच आहे त्यात.
हो.
अशा मागणी
म्हणजे आज एकच दिवसासाठी बंद आहे का?
एकच दिवसासाठी.
आज आज एकच दिवसासाठी आम्ही या बंदात सहभागी आहोत.
सर्व महाराष्ट्रामध्ये हा बंद.
सर्व महाराष्ट्रातील परमिट रूम धारक या संपात सहभागी आहेत.
सा साधारणतः किती परमिट रूम धारक आहेत महाराष्ट्रामध्ये आणि Karmala तालुक्यामध्ये किती आहेत?
वीस हजार पर्यंत आहेत.
चाळीस आहे.
चाळीस चाळीस.
चाळीस. साधारणतः आता हा हा जो बंद आहे, ह्या बंदचा अ, शासनाच्या आर्थिक नियोजनावर कशा प्रकारे फटका बसणार आहे, काय काय सांगाल?
उत्पन्न त्यांचं.
उत्पन्नावर कशा प्रकारे?
आजची आजची इतक्या वीस हजार बारची विक्री थांबली, त्यामुळे त्या ज्या त्या विक्रीच्या बदल्यात जो दहा टक्के तुम्हाला VAT मिळत होता तो आजच्या दिवसाचा करोडो रुपयात बुडलेला आहे सरकारचा, करोडो रुपयात,
हं. ओके.
लाखात नाही, हा आकडा करोडो रुपयात आहे रोजच्या विक्रीचा.
आज जो बार असोसिएशन महाराष्ट्र बंदला करमाळ्यामध्ये शंभर टक्के बंदला प्रतिसाद दिलेला आहे सर्व बार असोसिएशननी. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की ज्याच्यावर ज्या उत्पादन शुल्क खात्यामार्फत शासन पन्नास टक्के शासनाचा हल भार हलका होतो त्याच्याकडे शासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होतंय. आज जो दहा टक्के VAT या ठिकाणी बार परमिट रूमवरती लावण्यात आलेला आहे तो शासनाने त्वरित माघारी घ्यावा, अन्यथा सर्व बार धारक या ठिकाणी बंद करण्याच्या मनस्थितीत आहेत. का तर जो दहा टक्के त्याच्यावरती कामगार असतील किंवा त्या बार परमिटवाल्यांचे जे उपजीविकेचं जे साधन आहे तेच त्या ठिकाणी कुठेतरी बंद पडण्याच्या अवस्थेत आलेलं आहे. तरी माझी शासनाला विनंती की लवकर आपण या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि बार परमिट रूम बार चालकांना त्या ठिकाणी मदत करावी, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
अ, लाडक्या बहिणींचा कुठंतरी आता यांच्यावर बोजा पडत आहे परमिट रूम बार चालकांवर.
शंभर टक्के ना ही गोष्ट निदर्शनास आलेली आहे. कारण मला कळते असं, मी पंधरा वर्षापासून बारचा लायसन धारक आहे. कधीही आम्हाला बार बंद करण्याची, परमिट रूम बंद करण्याची वेळ आली नव्हती. परंतु लाडक्या बहिणीचा भार पडल्यापासून शासन अशा काहीतरी गोष्टी काढते की जे चालू आहे ते सुद्धा त्या ठिकाणी बंद पडण्याच्या स्थितीत आलेलं आहे.
एकवीसशे आपलं प दीड हजाराचं एकवीसशे करणार होते, ते सुद्धा आता कुठंतरी ते दीड हजारच बंद पडलेले आहे ते, आणि आता बार सुद्धा बंद पडण्याच्या स्थितीत आलेत लाडक्या बहिणीमुळे.
शासनाने या ठिकाणी एक तातडीची बैठक घ्यावी आणि खरोखर या ठिकाणी त्यांच्या सरकारमधले मंत्री कालच त्या ठिकाणी दत्तामामा भरणे असतील, भुजबळ साहेब असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी खंत व्यक्त केली किंवा लाडक्या बहिणीमुळे या ठिकाणी आमच्या ह्याच्यावरती विकास कामावरती सुद्धा परिणाम व्हायला लागलाय. लाडक्या बहिणीला देऊ नका असं सुद्धा आम्ही म्हणणार नाही, परंतु शासनाने जे घोषणा केली, परंतु असं मग बार परमिट रूमवर असेल, अनेक योजनांवरती जे या ठिकाणी गदा आणण्याचा प्रयत्न होतोय. तर हे शासनाने याच्यावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि बार असोसिएशनला न्याय द्यावा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.